मित्रांनो, माणूस त्याचे नशीब कसे बदलू शकतो? मित्रांनो, भगवान भोलेनाथ यांनी स्वतः माता पार्वतीला सांगितले होते की माणूस त्यांचे भाग्य कसे बदलू शकतो. जर त्याला कोणत्याही कामाचे योग्य फळ मिळत नसेल आणि मेहनत करूनही त्या मेहनतीला यश येत नसेल तर कोणतेही काम सुरू करण्यापूर्वीच ते काम बिघडते. तर ही कथा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, ही कथा नीट ऐका. एकदा भगवान शिव आणि माता पार्वती दोघेही एकत्र बसले होते. तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे स्वामी, माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला आहे. कृपया तुम्ही माझ्या त्या प्रश्नाचे उत्तर द्या आणि माझ्या मनातील कुतूहल शांत करा. भगवान शिव म्हणाले, देवी, तुझ्या मनात कोणता प्रश्न चालू आहे ते मला सांगा. माता पार्वती म्हणाली की हे प्रभू, माणूस त्यांचे नशीब कसे बदलू शकतो? त्याच्या आयुष्यात काही दुःख असेल तर ते कसे दूर करू शकतो? जर त्याचे नशीब साथ देत नसेल तर मग त्याने कसे कोणते काम करावे की त्याचे नशीब त्याला साथ देऊ लागेल? भगवान शिव माता पार्वतीला म्हणाले, देवी, आज तुम्ही खूप चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न विचारला आहात, कारण या प्रश्नांच्या उत्तरामध्ये संपूर्ण मानवजातीचे कल्याण लपलेले आहे. देवी, या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला एका कथेद्वारे सांगणार आहे. तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर यात नक्कीच मिळेल. माता पार्वती म्हणाली, हे भगवंत, मी ही कथा खरंच खूप लक्षपूर्वक ऐकेन. तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. भगवान शिव म्हणाले, पार्वती, एकेकाळी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता पा लक्ष्मी एका साधूच्या वेशात फिरत होते. तेव्हा त्यांनी पाहिले की एक व्यक्ती त्याच्या पत्नीसोबत बसून रडत आहे. मग भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्याजवळ गेले आणि म्हणाले, तू कोण आहेस? या निर्जन घनदाट जंगलात बसून का रडत आहेस? मग भगवान श्रीहरी विष्णूचे म्हणणे ऐकून त्या व्यक्तीचे रडणे थोडे कमी झाले. तो त्यांचे अश्रू पुसत म्हणाला, महाराज, मी जवळच्या गावात राहणारा एक दुर्दैवी व्यापारी आहे. मी जे काही काम करतो ते माझे काम नेहमी बिघडते आणि या सर्वांमध्ये मी माझ्या पत्नीचे सर्व दागिने विकले आहे आणि आता माझे घर देखील गहाण आहे. मला असे वाटते की मी काहीही करू शकत नाही. माझे नसीबच खूप वाईट आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू यांनी त्या व्यक्तीचे म्हणणे ऐकले तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, तुझे भाग्य खराब आहे, तुझे नशीब खराब आहे असं तू मला म्हणतोस. मला पण सांग काय खराब आहे तुझ्या नशिबात? मग ती व्यक्ती म्हणू लागले, महाराज, पूर्वी मी शेती करायचो, पण दरवर्षी नुकसान व्हायचे. कधी दुष्काळ असायचा तर कधी अतिवृष्टी असायची आणि त्यामुळे सर्व पिकाचं नुकसान व्हायचं. त्यामुळे त्रासून मी व्यवसाय करण्याचे ठरवले. त्यावेळी माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणून मी माझ्या पत्नीचे सर्व दागिने विकले आणि त्यातून मिळालेल्या पैशातून मी व्यवसाय सुरू केला.
जेव्हा व्यवसाय चालला नाही तेव्हा सुरुवातीला माझ्या कुटुंबातील सदस्यांनी मला पाठिंबा दिला, पण तरी माझे नुकसान होऊ लागले आणि मग हळूहळू माझ्या कुटुंबातील सदस्य माझ्यापासून दुरावले. पण महाराज, मी हे सर्व फक्त माझ्या कुटुंबासाठीच करत होतो, पण आता ते माझ्यापासून दुरावले आहेत आणि कुटुंबाच्या दुर्दशेसाठी ते मला दोष देतात. माझा एक मित्र आहे, त्यानेही माझ्यासोबत व्यवसाय सुरू केला, पण त्याचा व्यवसाय चांगला चालला आहे. जेव्हा तो माझ्या घरी येतो तेव्हा तो मला त्याच्या यशाच्या कथा सांगू लागतो आणि मा याचे म्हणणे ऐकून माझे कुटुंबीय म्हणतात की तुझ्या मित्राकडे बघ आणि त्याच्याकडून काहीतरी शिक. मला असे वाटते की काहीही माझ्या ताब्यात नाही, मी काही करू शकत नाही. महाराज, त्या लोकांचे बोलणे ऐकून मला पण वाटायला लागलं आहे की आता कदाचित माझ्या आयुष्यात काही होणार नाही. माझं आयुष्यच असं आहे की काही होणार नाही. कधी कधी मी माझे आयुष्य संपवण्याचा विचार करतो आणि याच हेतूने मी इथं आलो आहे, पण हिंमत जमवता आली नाही. म्हणूनच मी माझ्या बायकोसोबत बसून रडत होतो. भगवान शिव म्हणू लागले, पार्वती, त्या व्यक्तीचे म्हणणे ऐकून भगवान शिव विष्णू म्हणू लागले, जर ही बाब आहे या व्यतिरिक्त आणखी काही बोलायचे आहे का? तो व्यक्ती म्हणतो, नाही महाराज, पहिले तर माझे कोणतेही काम नेहमी बिघडते आणि दुसरे माझा मित्र सतत माझा अपमान करण्याचा प्रयत्न करतो. या स्थितीत मी काय करावे आणि काय करू नये हे मला समजत नाही. भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, तुझ्या मित्राचे बोलणे ऐकून तुला खरोखरच दुःख होते का? तो व्यक्ती म्हणाला, होय महाराज, माझ्या मित्रांचे म्हणणे ऐकून मला खूप वाईट वाटते. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, तुला कोणत्या गोष्टीचे खूप वाईट वाटते, तुझ्या अपयशाचे की तुझ्या मित्राच्या यशाचे? आता तो व्यक्ती क्षणभर विचार करतो आणि उत्तर देतो, महाराज, खरे सांगितले तर मला माझ्या अपयशाचे जेवढे दुःख होत नाही त्यापेक्षा अधिक माझ्या मित्राच्या यशाचे दुःख वाटते. माझा मित्र यशस्वी झाल्यानंतर मला जेवढं दुःख होत आहे तेवढं दुःख मी अपयशी झाल्यावर मला वाटत नाही. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, जर तुझा मित्र अपयशी झाला तर तुला आनंद वाटेल का? तेव्हा व्यक्ती म्हणतो, महाराज, मला खूप आनंद होईल. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, याचा अर्थ असा की तुझा आनंद तुझ्या मित्रावर अवलंबून आहे. जर त्याला हवे असेल तर तो तुला आनंदी करू शकतो आणि जर त्याची इच्छा असेल तर तो तुला दुःखी करू शकतो. तू स्वतः आनंदी किंवा दुःखी होऊ शकत नाहीस. त्यामुळे मला असे काही वाटते की तुमचे काहीही होऊ शकत नाही. भगवान शिवजी माता पार्वतीला म्हणू लागले. विष्णूजींनी थोडी नाराजी दाखवून तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तो व्यक्ती हात जोडून म्हणाला, महाराज, मला सोडून जाऊ नका. तुमचे बोलणे ऐकून मला थोडी आशा निर्माण झाली आहे. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, जर तू माझे ऐकण्यास तयार असशील तर मी तुला सांगण्यास तयार आहे. नेहमी लक्षात ठेव की जेव्हा आपल्याला काही आशा असते तेव्हा आपण त्यावर अवलंबून होतो आणि अशा परिस्थितीत आपले सुख आणि दुःख देखील यावर अवलंबून राहू लागतात. स्वतःमध्ये आश-, आशा बाळगणे चांगले आहे. जेव्हा तुम्ही जे कराल आणि पूर्ण कराल, प्रयत्न कराल, जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. भगवान भोलेनाथ माता पार्वती म्हणू लागते, अशा प्रकारे विष्णूजींनी त्यांचे बोलणे पुढे चालू ठेवले आणि म्हणाले, तुम्हाला असे वाटते की तुमचा मित्र तुम्हाला दुःखी करण्यासाठी येतो, परंतु जर तुम्ही त्याच्या बोलण्याचा विचार केला तर तो बरोबर आहे. तुम्हाला तुमच्या मित्राचे शब्द वाईट वाटतील, पण माझ्या दृष्टीने तुमच्या मित्राचे शब्द अजिबात वाईट नाहीत. तो तुम्हाला त्याचा संघर्ष आणि अनुभव सांगतो. तुमच्या मित्राचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकून आणि त्याचे शब्द तुमच्या जीवनात लागू करून तुम्ही खूप काही शिकू शकता, परंतु तुम्ही हे कधीच केले नाही, कारण तुम्हाला त्याचा हेवा वाटतो. म्हणूनच तुम्ही त्याचे आभार मानले पाहिजे की तो तुम्हाला घरी बसून अनुभव देत आहे, कारण तुमचा मित्र तुम्हाला त्याच्या यशाची कहाणी सांगतो. तो कसा यशस्वी झाला हे सांगत असतो. तुम्ही त्याच्या अनुभवाचा फायदा घ्या आणि नवीन सुरुवात करा. काम करत राहा, हार मानू नका. एक दिवस नक्कीच यश मिळेल. आज ज्याला तुमची तुमचा वाईट काळ किंवा दुर्दैव म्हणत आहात, एक दिवस ते बदलेल आणि यासोबत तुमचे विचारही बदलतील आणि बघा तुमचा चांगला काळ सुरू होईल. तेव्हा तुमचा मित्रही तुम्हाला तुमच्या यशाची कहाणी सांगणार नाही. मग तो तुम्हाला त्याच्या यशाबद्दल, अपयशांबद्दल सांगेल, जेणेकरून तुम्ही त्याचे गो बोलणे ऐकून गोंधळून जाल आणि तुमचा आत्मविश्वास डळमळीत होईल आणि तुमची चुकीचे निर्णय घेऊ शकता. पण अशा वेळी तुम्हाला तुमची बुद्धी वापरायची आहे. तुमचा मित्र जसा आज तुला दुःखी करायला येतो, त्याचप्रमाणे तो आणखी काही काळ तुला दुःखी करायला नक्की येईल, कारण तुला त्याला दुःखी पाहून जास्त आनंद होतो, तसाच तो तुला दुःखी पाहून आनंदी होतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे श्रीहरी विष्णू यांचे म्हणणे ऐकून तो व्यक्ती म्हणू लागली, महाराज तुम्ही अगदी बरोबर बोलतात, पण माझे सर्वात मोठे दुःख हे की यात माझे कुटुंबीय देखील सहभागी आहेत. खरे तर मला माझ्या कुटुंबाचे भले करायचे आहे, पण ते लोक माझा मुद्दा समजायला तयार नाहीत. मला ते चुकीचे समजतात आणि आता प्रकरण इतके वाढले आहे की ते माझ्यापासून दूर गेले आहेत. भगवान शिव म्हणतात, पार्वती, भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, तुला काय म्हणायचे आहे ते मला अगदी योग्य प्रकारे त्यांच्यासाठी आपल्याला काही काम करायचे आहे. तर तुम्हाला असे का वाटते की तुम्ही इतरांसाठी काहीतरी करत आहात? प्रत्यक्षात तुम्ही सर्व काही तुमच्या आनंदासाठी करत आहात. म्हणूनच कुटुंबासाठी काही करणे हे स्वतःसाठीच करणे आहे. पण असे असताना तुला जर असे वाटते की तुम्ही इतरांसाठी करत आहात, तर तुम्ही नक्कीच तुम्ही दुःखी व्हाल. आणि जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही ते स्वतःसाठी करत आहात, तर तुम्ही आनंदी व्हाल, कारण तेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काहीतरी चांगले कराल किंवा करू इच्छित असाल तेव्हा तुम्हाला सांत्वनतेची काहीच गरज नाही. भगवान शिव पार्वती म्हणतात. मग भगवान श्रीहरी विष्णू यांचे बोलणे ऐकून त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले आणि तो म्हणू लागला, महाराज तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. मला समजले आहे की आतापर्यंत माझे दुर्दैव चालू होते, कारण माझे आनंद इतरांच्या हातात होते. परंतु आता मी माझे आनंद माझ्या हातात ठेवीन आणि पूर्ण मेहनत आणि समर्पणाने पुन्हा कामाला लागेन आणि जोपर्यंत मला यश मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात. त्या व्यक्तीचे बोलणं ऐकून भगवान श्रीहरी विष्णू हसले. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांनी एक डब्बी काढली आणि त्या डब्बीला व्यक्तीला दिली आणि सांगितले की ही डब्बी तू नेहमी तुझ्या जवळ ठेव, त्यात एक रहस्य दडलेले आहे जे तुला मोठ्या दुःखातून बाहेर काढेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही पेटी तेव्हाच उघड जेव्हा तुला तुझ्या आयुष्यात जगण्याचा कोणताही मार्ग दिसणार नाही. तुला आता या जगात जगणे पूर्णपणे व्यर्थ वाटू लागले तेव्हाच ही डब्बी तू उघड आणि जर तुम्ही पूर वेळेपूर्वी तू डब्बी उघडलीस तर त्यात लिहिलेली सर्व रहस्य उघड होतील. भगवान शिव म्हणतात, पार्वती उघड होतील. भगवान शिव म्हणतात, पार्वती. मग त्या व्यक्तीने भगवान श्रीहरी विष्णू यांना वचन दिले की जेव्हा त्याला जग जगात जगण्याचा कोणताही मार्ग दिसणार नाही त्या दिवशी तू ही डब्बी उघडेल. मित्रांनो, वेळ नेहमी सारखी राहत नाही. ती मित्रांनो वेळ नेहमी सारखी राहत नाही, ती बदलत राहते. त्या व्यक्तीच्या जीवनात पुन्हा बदल झाला आणि तो पुन्हा एका श्रीमंत व्यापारी बनला. परंतु एके दिवशी तो राज त्या ज्या राज्यात राहत होता त्या राज्याच्या शेजारच्या राजाने हल्ला केला आणि नंतर दुसऱ्या राज्याच्या राजाने ते राज्य काबीज केले. तो व्यापारी ज्या राज्यात राहत होता त्या राज्यातील सर्व व्यापाऱ्यांची संपत्ती लुटली गेली. जे काही होते ते सर्व काही आता दुसऱ्या राज्याच्या राजाने काबीज केले होते. तो व्यक्ती त्याचा जीव वाचवत कसा बसा घरातून बाहेर पडला. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तो व्यक्ती त्याच्या कुटुंबासह अनेक दिवस इकडे तिकडे भटकत राहिला. अन्नाच्या शोधासाठी तो इकडे तिकडे भटकत असे. त्यातच व्यक्ती व्यवस्थित अन्न न मिळत असल्याने त्याचा मुलगा सुद्धा आजारी पडला आणि उपचाराअभावी त्याला त्रास होऊ लागला. हे सर्व पाहून त्या व्यक्तीचे हृदय विचलित झाले. तो त्याच्या मुलावर कसा उपचार करू शकेल? त्याच्याकडे तर खायलाही पैसे नाहीत. अशा परिस्थितीत पुन्हा एकदा त्या व्यक्तीला निराशेने घेरले होते. आपले जीवन व्यर्थ आहे असे त्याला वाटू लागले. सर्व जग व्यर्थ आहे, कशातही अर्थ नाही. आपण आयुष्यात कितीही केले, कितीही यश मिळवले तरी आयुष्य शेवटी संपतेच, मग जगून काय उपयोग? त्यामुळे मी माझे जीवन परिपू पूर्णपणे संपवलेले बरे, असा विचार तो व्यक्ती करू लागला. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता तो व्यक्ती त्याच्या कुटुंबासह आत्महत्या करणार होता. त्यावेळी त्याला भगवान श्रीहरी विष्णू यांनी दिलेली ती डब्बी आठवली. कारण भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले होते की जेव्हा तुला जगात कुठेही जगण्याची आशा दिसणार नाही तेव्हा तू ही डब्बी उघड आणि या डब्बीमध्ये असलेले वाच, त्याच क्षणी तुझे सर्व दुःख दूर होतील. मग अशा प्रकारे त्या व्यक्तीला त्या डब्बी काढली आणि कुतूहलाने बघितली. डब्बीच्या आत एक स्लिपमध्ये काहीतरी लिहिलेले होते. ते वाचून त्या व्यक्तीच्या डोळ्यात निराशेचे सर्व जाळे दूर झाले. मग माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारले की त्या स्लिपमध्ये काय लिहिले आहे. भगवान शिव म्हणाले की दुःखी व्यक्तीचे भाग्य कसे बदलू शकते, ही वेळही निघून जाईल असे त्यात लिहिलेले होते. माता पार्वती म्हणाली, प्रभू, मला काहीच समजले नाही. तेव्हा भगवान शिव म्हणाले, मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगण्यास सांगतो.
माणसाचे दिवस कधीच सारखे नसतात. जेव्हा वाईट दिवस येतो तेव्हा त्या व्यक्तीचे चांगले दिवसही आले आणि जेव्हा ते चांगले दिवस गेले तेव्हा आज पुन्हा वाईट दिवस आले. मग वाईट दिवस नेहमीच राहत नाहीत. माणसाने धैर्याने काम केले पाहिजे आणि मेहनतीने आपले काम करत राहावे. त्याला एक दिवस यश नक्कीच मिळेल. भगवान शिव शेवटी म्हणाले, पार्वती, माणूस जेव्हा कोणतेही काम प्रामाणिकपणे, विश्वासाने आणि समर्पणाने करतो तेव्हा त्याला त्याच्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळते. अशा प्रकारे जेव्हा त्या व्यक्तीने त्या कागदावर काय लिहिले आहे ते काळजीपूर्वक वाचले तेव्हा त्याला समजले की माझे वाईट दिवस देखील संपतील, माझे हे वाईट दिवस निघून जातील, काळ तसाच राहत नाही. मित्रांनो, त्यानंतर पुन्हा एकदा तो व्यापारी त्याच्या मेहनतीच्या, समर्पणाच्या आणि प्रामाणिकपणाच्या बळावर त्या शहरातील सर्वात मोठा व्यापारी बनला आणि तो त्याच्या पत्नी आणि कुटुंबासोबत आनंदाने राहू लागला. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन कथांसाठी आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.